लोकसभेची निवडणूक ही आगामी विधानसभेची क्वार्टर फायनल समजली जाते किंवा सेमी फायनल समजली जाते. विधानसभेच्या बांधणीसाठी भारतीय जनता पार्टी आणि आपली भूमिका काय असते?
नक्कीच याच्यामध्ये प्रत्येक निवडणुकीला हे संदर्भ वेगवेगळे असतात, राजकीय असतील, सामाजिक असतील, हे संदर्भ वेगवेगळे असतात. पण याच्यामध्ये आज चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी इतक्या मजबूतपणे उभी आहे की उद्याच्या विधानसभेला निश्चितपणानं भारतीय जनता पार्टीचा आमदार निवडून येण्यामध्ये कोणतीही अडचण राहणार नाही, असं मला एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी प्रामाणिकपणे मत व्यक्त करायचं आहे.
साहेब, या वेळच्या निवडणुकीत आत्ताच्या टप्प्यात तर असं वाटते की इथलं राजे घराणे आणि सर्वसाधारण सामाजिक चळवळीत असलेलं मंडलिक घराणं या दोन्हीच्यात एक ईर्षेचे आणि टीकेचे जोर चालू आहे. तुम्हाला काय वाटते, या निवडणुकीत कोण बाजी मारेल आणि कोणत्या मुद्द्यावर?
जरूर माजी खासदार आणि जिल्ह्याचे नेते सदाशिवराव मंडलिक साहेब, कैलासवासी आदरणीय बाबासाहेब कुपेकर साहेब यांची मैत्री आणि काम करण्याची पद्धत हीच जिल्ह्याला माहिती आहे आणि त्यांनी जिल्ह्याला एक दिशा देण्याचे काम आदरणीय कुपेकर साहेब आणि आदरणीय मंडलिक साहेब यांनी दिलेलं आहे आणि त्यांचेच कार्यकर्ते म्हणून आज आम्ही या ठिकाणी काम करतोय. सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू ठेवून आम्ही ग्रामीण भागामध्ये काम करतोय आणि त्यांनी दाखवली दिशा आणि त्यांनी केलेले संस्कार घेऊन आम्ही काम करतोय. आमच्या घरी आज कोणीही सकाळी 7 वाजता आलं तर आम्ही त्यांना उपलब्ध होतोय. आम्ही ग्रामीण भागामध्ये राहतोय, त्यामुळे ते संस्कार आमच्यावरती आहेत. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये मला वाटत नाही की हा अशा पद्धतीचा काय प्रचार चुकीचा होईल असं वाटत नाही. राहता राहिला भाग महाराज साहेबांचा, निश्चितपणानं ते आमचे सर्वांचे महाराज आहेत, ते आदराचं स्थान आहे, त्यांचा आम्ही निश्चितपणानं मान ठेवू. पण या वेळेला मत मात्र मोदींना देण्याची भूमिका आम्ही सर्वांनी घेतलेली आहे.
गेल्या 4 वर्षात या जिल्ह्याच्या आणि राज्याच्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल यांच्यात खूप मोठ्या उलथापालथी झाल्या. तशाच उलथापालथी चंदगड, आजरा, गडहिंग्लज विधानसभामध्ये होत्या. विद्यमान खासदारांच्या संदर्भात आपली नाराजी होती काही दिवसांपूर्वी. आता ती नाराजी त्यांच्या विजयाच्या आड येणार का त्यांना विजयी करून दाखवणार?
जरूर याच्यामध्ये जोपर्यंत महायुतीचा उमेदवार जाहीर झालेला नव्हता त्यावेळेला मी माझी भूमिका आणि कार्यकर्त्यांची भूमिका आणि पक्षातल्या पदाधिकाऱ्यांची भूमिका मी पक्षाच्या जाजमावरती व्यक्त केली होती. ती अशी होती की दोन्ही लोकसभा मतदारसंघापैकी एक मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीला सुटावा, जेणेकरून जिल्ह्यामध्ये जे पक्षाचं वाढलेली ताकद आहे त्याला न्याय मिळेल.
पण एक ती भूमिका मी उमेदवार जाहीर होण्यापूर्वी मी व्यक्त केली होती. पण महायुतीचे नेते राज्यातले असतील, केंद्रातले असतील, यांनी संजयदादा मंडलिक यांना महायुतीचा उमेदवार जाहीर केल्यानंतर पक्षाशी बांधील असणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि पक्षाचा आदेश मानून मी आज महायुतीचा प्रचार आणि मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी संजय दादांचं काम आम्हाला पक्षासाठी हे करावं लागणार आहे.